उपस्थित राहावं. ज्यांची नावं घेतल्यात त्या पद्धतीने विनंती या ठिकाणी करतोय. तालुका शेतकरी कामगार चिटणीस आणि माजी सरपंच रामेश्वर आंग्रे आपलं देखील या ठिकाणी जाहीररित्या पक्षप्रवेश या ठिकाणी होतं, आपलं देखील या ठिकाणी स्वागत. माजी सरपंच पारगाव जागृती रमेश तारेकर आपलं देखील या ठिकाणी स्वागत.
संपर्क मंत्री म्हणून आशिष शेलारजी, या सगळ्यांनी गेली वर्षानुवर्ष असे विचार करत होते की रामशेठ ठाकूरजी आणि जे एम म्हात्रेजी ही रायगड जिल्ह्यामधली असणारी एक ताकद आहे आणि ही ताकद समाजसेवेच्या माध्यमातून इथल्या असणाऱ्या भूमिपुत्रांबरोबर सातत्याने जोडलेली आहे आणि ही ताकद एकत्रपणे राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र आली पाहिजे. आणि आज तो योग ज्याला म्हणतात तो जुळला आणि आज या सर्व मंडळींनी त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर, लोकप्रतिनिधींबरोबर आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. मी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष म्हणून त्या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खरं तर आल्याबद्दल त्यांचं खूप खूप आभारही मानतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.